जरांगे पाटील म्हणतायत की मराठा नेत्यांना दाबण्याचं एक षडयंत्र सरकार करते.
त्याच्यावर कधीच बोलत नाही, त्याच्यावर कधीच बोलत नाही, त्याच्यावर कधीच बोलत नाही. तुम्ही असं आहे, शेवटी काही लोकांना आरक्षण महत्वाचं आहे, काही लोकांना मी सत्तेवर असू नये एवढंच महत्वाचं आहे. तर त्याला काय उत्तर द्यायचं मी? तर त्याला काय उत्तर द्यायचं मी? तर त्याला काय उत्तर द्यायचं मी?
आता एकोणतीस एकोणतीस तारखेपासून जरांगे पाटील मुंबईला जाणार आहे. मुंबई जाम होण्याची शक्यता आहे. कशा पद्धतीने हँडल करणार सर आपण पूर्ण?
बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हँडल करतो.
पण पूर्ण
बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हँडल करतो.
या पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला, मराठी मुंबईत यायला लागले, पोलीस बघून घेते. पोलीस बघून घेते म्हणजे काय करते? ही काय भूमिका आहे? तालिबानी राज्य आहे काय? का मुख्यमंत्री दहशतवादी आहे? अरे बाबा, समाजाचं पालकत्व राज्याचं स्वीकारलंय, आपण संविधानिक पदावरती आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक सारखे मानले पाहिजेत. मराठी मुंबईत यायले, सगळी दुनियाची ती. आम्ही काय करतोय? शांततेत आंदोलन सुरू आहे दोन वर्ष. तुम्ही आमच्या लोकांना हाणल्यावर ती धिंगाणा होतो. कुणी केला, आम्ही का तुम्ही? कशाला हाणलं पोलिसांनी अंतरवलीत येऊन? आताही पोराला काठी बी लागता कामा नाही मुंबईत. नाही तर फडणवीस साहेब, माझ्या नादी लागू नका, तुम्हाला सांगतो मी. हा, मी प्रामाणिक माझ्या गरिबांच्या लेकरासाठी लढतोय, पोरा बाळांसाठी लढतोय. माझा समाज आणि माझ्या समाजाचे लेकरं मोठे झाले पाहिजेत. हा, तुम्ही किती मला उघडं पाडायचा प्रयत्न करा, करोडोने मराठा समाज लाट उसळले आता. हा, मुंबईला येणार मला उघडं पडू देत नाहीत. तुम्हाला जाहीर सांगतो मी आयबीएन लोकमतच्या माध्यमातून, तुम्ही माझ्या लागू नका, कारण मी समाजाशी प्रामाणिक आहे, जीव बी द्यायला तयार आहे समाजाशी, पण मागं सारखा मुंबईतच येणार आहे मी, मुंबईत येणार आहे. हा, तुम्ही माझ्या नादी लागायच्या भानगडीत पडू नका, तुम्हाला जड जाईल. हा, तुम्ही इतक्या हलक्यात मराठ्याला घेऊ नका, तुम्हाला वारंवार सांगितलंय. तुम्ही जर त्यांच्यासाठीच आमच्यावर अंगावर चालून येणार असला तर तुम्हाला ते जड जाईल. तुम्हाला महाराष्ट्र
देवेंद्र फडणवीस यांनी एका वाक्यात उत्तर दिलं, जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जेव्हा जातील तेव्हा पोलीस बघून घेतील. तर मग जरांगे पाटलांचा आक्रोश हा कायमच असतो. जरांगे पाटील असं कधीच वेडं वाकडं मुख्यमंत्र्यांना बोलत नाहीत. मुख्यमंत्र्यांनी गोवा दौरा केला, ओबीसी समाज एकटावला आणि याच्यामुळे जरांगे पाटील पुन्हा चिडले आणि त्यातले त्यात जरांगे पाटलांना देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की मुंबईला जाताना पोलीस बघून घेतील. तर मंडळी, देवेंद्र फडणवीस यांनी असा टोमणा मारल्यानंतर जरांगे पाटील हे चिडलेले आहेत. तर मंडळी, आम्ही पुन्हा एकदा सांगतो की देवेंद्र फडणवीस यांनी सत्तापालट केले असल्यास राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये त्यांचं नाव असेल, परंतु उभ्या आयुष्यामध्ये त्यांना एकमेव जरांगे पाटील असा व्यक्ती भेटला आहे की महाराष्ट्रामध्ये बी एकमेव असा व्यक्ती आहे की खुलेआम देवेंद्र फडणवीस यांना ऐरे गैरे भाषेमध्ये बोलतात. तर मंडळी, महाराष्ट्रात असा आणि देशात असा एकमेव व्यक्ती आहे जरांगे पाटील की तो खुलेआम देवेंद्र फडणवीस यांना बोलतात. नाहीतर आयुष्यात पण देवेंद्र फडणवीस यांना असा खोटा कधीच भेटला नसेल, तो जरांगे पाटलांच्या रूपात भेटला आहे. खुलेआम ठोकतात जरांगे पाटील त्यांना.
ऐरी गैरी भाषा असो, देवेंद्र फडणवीस देखील हाच विचार करत असतील की माझ्या नादी आयुष्यात कुणीच लागत नाही आणि हा एकमेव असा व्यक्ती आहे ज्याने माझं आयुष्य, राजकारण हे जरांगे पाटलांच्या हातात आहे. तर निवडणुका ह्या तोंडावर आलेल्या आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्यांचे ते चाल खेळतात, हा उभे महाराष्ट्र बघतो. पण जरांगे पाटील हेच देवेंद्र फडणवीस यांना वटणीवर आणतात आणि जरांगे पाटील असं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये बनलं आहे जे बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर माणसं म्हणजे लोक त्यांना देव मानू लागले आहेत. म्हणजे जरांगे पाटलांची एकदा तोंडातून शब्द निघाला की ती बंदुकीची गोळीच समजायची. देवेंद्र फडणवीस यांनी जरी म्हटलं असलं पोलीस बघून घेतील, याचा अर्थ असा होतो की कुठेतरी हे आंदोलन हिसकावण्याचा प्रयत्न चालू आहे का? तर मंडळी, मुख्यमंत्र्यांना ही भाषा शोभते का? आपण जी सत्याची बाजू आहे तो मुद्दा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. मंडळी, देवेंद्र फडणवीस खरोखरच चुकले आहेत का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अजून हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.